माझ्या सासूबाईंना जाऊन 1 वर्ष झालं आणि माझ्या सासूबाईंचं वर्षश्राद्ध आहे.
त्यातलं तीळ जवळ तांदूळ टाका. तीळ जवळ तांदूळ टाका. त्यातलं फुल घाला. फुल फुल पिंडावर पाणी पडलं पाहिजे हो, असं.
पांढरे गोल पडलं त्याच्यावर पाणी पडलं पाहिजे.
घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने आम्ही वर्षश्राद्ध केलं. आमचे बाकीचे दीर, जावा आणि आम्ही सगळे आहोत आणि आमच्या जे गावचं घर आहे त्या घरामध्ये आम्ही जाऊन वर्षश्राद्ध हे केलेलं आहे.
ते कापूर ठेवलाय तुम्हाला मग.
माझी साहेब.
त्या आरतीत आहे ना आमाची. हे आपल्या दोघांचं बेस चालले.
अजून माझं काम आहे.
कपडे घालून मग
नाही, नाही, माझं ते
उघडच व्हिडिओ करायला आम्ही.
व्हिडिओ चालू आहे.
असू दे, माझं काम आहे ना, काम आहे.
तू उघड उभा राहायची.
असू दे, त्याला काय करतोय? पूजा त्यामुळे नाही नाही, अजून काम आहे ना माझं. होय काय हो?
हा?
काम आहे ना अजून.
एक 2 मिनिटात.
यावर्षी आम्ही मेमध्ये गावी गेलो आणि आमची सासूबाई आम्हाला दिसल्याच नाही, तर आम्हाला फार वाईट वाटलं. प्रत्येक वेळी आम्ही कसं त्यांना नरसोबाची वाडी किंवा ज्योतिबा इकडे घेऊन जात होतो. इकडे सगळे नैवेद्य काढलेले आहेत, ब्राह्मणांना बोलवून संपूर्ण पूजाविधी केलेली आहे.
टी शर्ट अडका की हे चालू आहे हो तिथं ते.
नाही, असू दे.
त्या दिसतंय.
अरे ते भाई असू दे, असं काय नसतंय. पूजा महत्वाची.
स्वाहा ब्राह्मणे स्वाहा हस्त प्रक्षम प्रक्षम वासार्ति नैवेद्यार्पितम्. निवद ओवाळायचं नाही का ते?
हा?
आम्ही सर्वांनी फोटोपूजन, नैवेद्य वगैरे दाखवून सगळ्यांनी फोटोला नमस्कार केला आणि जे ब्राह्मण आले होते त्यांनासुद्धा आम्ही सगळ्यांनी नमस्कार केला आणि संध्याकाळी भजनसुद्धा ठेवलेलं आहे आणि तेवढीच गल्लीतली 4 लोकं आम्ही जेवायलासुद्धा बोलवलेले आहेत. इकडे गच्चीवरती नैवेद्य ठेवलेला आहे, आम्ही वाट बघतोय नैवेद्य शिवायची.
पाणी सोड म्हणतो. हाय कावळा येणार येणार.
तर या की तसं कावळा येत नाही.
नाही, चला या. इकडे इकडे ये. हे.
कावळा येत आहे तसा या. तरी सगळी आहे.
चला बा, चुकून माकडे सगळ्यांना तांब्या तांब्या घे.
हे म्हणून त्याला कावळा येत नाही तसा.
कावळा घाबरतोय त्यामुळे मागं सारखा.
कोण?
सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. इकडे पहिल्यांदा पुरुषांची लाईन बसलेली आहे, त्याच्यानंतर लेडीज बसल्या.
सगळं.
नाही नाही म्हणता जवळजवळ 140 लोकांचं जेवणाचं आमंत्रण होतं आणि तेवढं जेवण झालेलं आहे.
होय.
इकडे सगळ्या ज्या महिला आल्या होत्या थोड्या आम्ही गप्पा वगैरे मारल्या.
असू दे की, त्याला काय होते?
खूप दिवसांनी सगळे भेटले होते.
सगळी घरचं गँगच आहे हो म्हणून.
आमच्या मिस्टरांना बहीण नाही आहे, तर ह्या आमच्या वाटकरी कांचात्ती यांना आम्ही साडी घेतली, म्हणजे मुलगीचा मान जो आहे तो आम्ही त्यांना दिला. वर्षश्राद्धाची जी साडी त्यांना घेतली आणि भजनसुद्धा झालेलं आहे. अशा पद्धतीने एक आठवण म्हणून सासूबाईंच्या पहिला श्राद्धाचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि आमच्या सासूबाईंच्या आत्म्याला शांती मिळू दे एवढीच परमेश्वराचरणी प्रार्थना आहे.